नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त कान्होले आणि रव्याची खीर, कारण आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी कान्होले, रव्याची खीर, गव्हाची खीर अशी बनवतात. कोणी कोणी पुरणपोळीसुद्धा बनवतात. तर मी इथं कान्होले करणार आहे आज, कान्होले आणि रव्याची खीर. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं मीठ घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान कणिक भिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 जणांना पुरेल असा एवढा स्वयंपाक मी आज बनवणार आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण आता कणिक भिजवून घेणार आहे. छान आपली जशी रोज पोळींना लागते त्याच प्रकारे कणिक भिजवून घ्यायची व्यवस्थित. छान असा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे मस्त. आणि थोडं थोडंच पाणी टाकलेलं होतं मी. तर अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतलेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही छान. तर आता इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, कारण मी गव्हाचं पीठ लावूनच लाटणार आहे. तर इथं मी कोळपाट घेतलेलं आहे आणि आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत मस्त. आणि वर्षामध्ये एकच वेळा येते नागपंचमी आणि वर्षामध्ये एकच वेळा आपल्याला कान्होले खायला भेटतात. पुरणपोळी आपण नेहमी खात असतो, तर कान्होले आपल्याला नागपंचमी दिवशीच भेटतात. म्हटलं चला आज कान्होले आणि रव्याची खीरच बनवू आपण. तर असे छोटा गोळा करून मी असे बारीक लाटून घेणार आहे मस्त. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाटा, जाड बारीक, पण मी बारीकच लाटणार आहे. तर असं मस्त गोल जसे आपण पोळी करतो तसंच लाटायचं आहे मस्त. तर बघा मी अशी गोल लाटून घेतलेली आहे आणि आता आपल्याला पूर्ण याच्यावर तेल लावून घ्यायचं आहे. तर इकडे मी तेल घेतलेलं आहे आणि असं पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता तेल लावल्यानंतर फोल्ड करायचं आहे, म्हणजे जसं आपण 4 पदरी पोळी लाटतो तसंच फोल्ड करून घ्यायचं आहे, घडी करून घ्यायची म्हणजे. तर बघा मी अशी घडी करून घेतलेली आहे आणि आता आपले कान्होले तयार झालेले आहेत मस्त. तर अशाच प्रकारे मी पूर्ण आता कान्होले तयार करून घेणार आहे. तर इकडे मी आता गाळणी घेतलेली आहे आणि आता गाळणीमध्ये आपल्याला परत तेल लावून घ्यायचं आहे, कारण मी आता हे वाफेत शिजवणार आहे. तर तेल लावून घेतल्यामुळे काय होतं की गाळणीला ते चिटकणार नाही. तर असं पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे मस्त. तर आता याच्यामध्ये एक एक कान्होले आपण जे तयार केले ते आता गाळणीत ठेवून घेऊ मस्त अशा प्रकारे.
तुम्ही इडली भांड्यातसुद्धा तयार करू शकता. मी मागच्या वेळेस इडली भांड्यात पण दाखवली होती ही रेसिपी. आता मी हे गाळण ठेवणार आहे. तर अशा प्रकारे सगळे आता कान्होले मी असेच ठेवणार आहे. आणि मी अगोदरच गॅसवरती गरम पाणी ठेवलं होतं करायला. तर मी तर 3 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता या पातेल्यावर आपण ही गाळणी ठेवायची आणि आता याच्यावर ताट ठेवायचं आहे. आता 5 ते 10 मिनटं कमी गॅसवरती आपण छान असे शिजवून घेऊ. आता कानोले शिजत आहेत तोपर्यंत आपण रव्याची खीर तयार करून घेऊ. तर बघा मी इकडे साहित्य घेतलेलं आहे. तर इथं घेतलेलं आहे मी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, विलायची आणि सुंठ, इकडे बदाम, काजू आणि मनुका घेतलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात खोबरं आणि बदाम आणि काजू हे मी थोडं बारीक करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, पण मी थोडंसं बारीकच करून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक करते आता. आणि विलायची आणि सुंठ हे मी नंतर टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी आता बारीक करून घेतलेले आहे मस्त. आणि मी साईडला अजून बदाम आणि काजू याचे बारीक तुकडे करून घेतलेले होते. तर चला आता आपण कान्होले बघू तयार झाले का बरं बघू आपण. तर कान्होले तर एकच नंबर झालेले आहेत, तयार झालेले आहेत मस्त. आपण आता काढून बघू. तर छान तयार झालेले आहेत, मस्त निघतायत पटकन. मी सुरूच्या सहाय्याने पण तुम्हाला दाखवते, चेक करून दाखवते मी. तर बघा असे छान निघालेले आहेत मस्त. आता मी तुम्हाला परत टोचून दाखवते. बघा बिलकुल चिपकलेलं नाही आहे. तर कानोले आपले तयार झालेले आहेत आता मस्त. आता आपण हे काढून घेऊ पूर्ण असे. तर आता आपण जे नंतर बनवलेत कानोले आता ते सुद्धा आता याच गाळणीमध्ये ठेवायचे आहेत. ते सुद्धा छान असे वाफेत शिजवून घ्यायचे आहेत मस्त. तर असे एक एक करून ठेवायचे आहेत. कानोले आणि रव्याची खीर खूप छान लागते. तर बघा मी अशा प्रकारे ठेवलेले आहेत मस्त. परत ताट ठेवायचं आहे आणि परत नंतर बघू आपण आता ते कानोले. आता तोपर्यंत इकडे आपण खीर तयार करून घेऊ. तर मी इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती, कढई छान गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि हे तूप मी घरीच बनवलेलं होतं. तर आता हे तुपात मस्त खीर बनवायची आहे.
तर तूप छान असं वितळून घ्यायचं आहे मस्त. आता या तुपामध्ये आपण रवा घेतलेला आहे, तो रवा छान असा 2 मिनटं भाजून घ्यायचा आहे. जास्त नाही भाजायचा आहे, नॉर्मल 2च मिनटं भाजायचं आहे. अशा प्रकारे जास्त वेळ नाही भाजायचा, म्हणजे तो भाजल्यामुळे तो करपेल म्हणून 2च मिनटं भाजायचा आहे आणि असंच हलवत राहायचं आहे. आणि आता मी बदाम काजू पण जे काप केले होते ते पण त्याच्यात ॲड करणार आहे. रव्यासोबत ते सुद्धा भाजून घेणार आहे मी मस्त 2 ते 3 मिनटं. तर बघू शकता तुम्ही थोडासा कलर चेंज झालेला आहे नॉर्मल. आता याच्यामध्ये आपण जे खोबरं घेतलेलं होतं, खोबरं आणि बदाम काजू जे आपण पेस्ट तयार केली ते टाकू. आता ते सुद्धा याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी 2 मिनटं हे सुद्धा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मस्त. आणि मी बाजूच्या गॅसवरती बाजूला दूध ठेवलेलं आहे, अर्धा लिटर दूध. तर मी अर्धा लिटरची खीर बनवणार आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे वेगळं अजून. तर छान असं मस्त रवा आणि खोबरं हे छान 2 ते 3 मिनटं मी छान भाजून घेतलेलं आहे. एकच नंबर तयार झालेलं आहे मस्त. आणि आता मी याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकणार आहे. तर इकडे दूध मी गरम केलेलं होतं, जास्त नाही टाकायचं दूध, थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे गठुडे वगैरे तयार होणार नाही म्हणून मी थोडं थोडंच टाकणार आहे. तर बघा मी असं 1 मिनटं कमी दुधामध्ये शिजवून घेणार आहे अगोदर, छान असं मिक्स करून घेणार आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे राहिलेलं दूध आहे ते दूध आता पूर्ण आता आपण ॲड करू. आता याच्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे आपला मिश्रण. आता पूर्ण दूध टाकायचं आहे. तुम्ही निम्मे दूध आणि निम्मे पाणी पण घेऊ शकता, पण मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे याच्यात. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे दूध टाकताना, फुल गॅस ठेवायचा नाही. आता असं हलवत राहायचं आहे 5 मिनटं, छान अशी उकळी येईपर्यंत छान असं हलवत राहायचं आहे याला. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली चिपकणार नाही आणि गठुळी तयार होणार नाही.
बघू शकता मी अशा प्रकारे असं हलवत राहिलेली होती, म्हणून गठुळी तयार झालेली नाही आहे. छान तयार झालेली आहे आपली रव्याची खीर. आता आपण याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घेतले मी, ते पण ॲड करणार आहे. अर्धा ग्लासला थोडंसं कमीच घेतले मी. तर असं पूर्ण आता छान ढवळत राहायचं आहे. आणि मी आता याच्यामध्ये सूंठ आणि विलायची घेतलेली होती, ती टाकणार आहे आता याच्यामध्ये. मी अगोदरच ती बारीक करून घेतलेली होती. विलायची आणि सूटमुळे खूप छान लागते खीर. तर थोडंसं त्याच्यात नॉर्मल मीठ घालते मी. गोड वस्तूमध्ये थोडंसं मीठ टाकायचंच. आता मी परत छान असं मिक्स करून घेणार आहे. तर छान उकळी आलेली आहे मस्त. आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करू. आता उकळी आल्यानंतरच साखर ॲड करा तुम्हीसुद्धा. उकळी आल्यानंतर साखर पटकन विरघळते. तर बघा, साखर टाकल्यावर पटकन विरघळेल साखरसुद्धा आणि छान असं मस्त, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशी खीर तयार झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकता, छान झालेली आहे मस्त. आता कमीत कमी 5 मिनटं कमी गॅसवरतीच आपण याला छान उकळी परत तयार करून घेऊ. बघू शकता मी गॅस कमी केला आहे मी आणि कमी गॅसवरतीच शिजवून घ्यायची मस्त. आणि छान वरती बघा, छान अशी तुपाची थरीसुद्धा आलेली आहे मस्त. तर आता मी याच्यामध्ये मनुका टाकते वरून. तुम्ही अगोदर पण टाकल्या तरी चालतील, पण मी नंतर टाकलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे मनुका मऊ असतात, नरम असतात, तर त्या पटकन शिजतात, म्हणून मी नंतर टाकलेले आहेत. तर आपली खीर तयार झालेली आहे. मी आता 2च मिनटं ठेवणार आहे. तर 2 मिनटं आपले झालेली आहेत. आता बघू शकता तुम्ही, छान अशी खीर तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घट्ट पातळ करू शकता. मी नॉर्मलच केलेली आहे मस्त. आणि इकडे एक वाटी घेतली होती मी, दुधाचीच होती. त्या वाटीत तुम्हाला मी आता काढून दाखवते. वा, एकच नंबर झालेली आहे मस्त रव्याची खीर. आणि ही खीर मी पहिल्यांदाच बनवलेली आहे आज, कारण मी अगोदर गुळाची गुळवणी तयार केली होती मागच्या वर्षी आणि आता म्हटलं चला रव्याची खीर तयार करू आपण. तर मी अशा प्रकारे रव्याची खीर तयार केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे मस्त. नागपंचमीचे दिवशी कान्होले आणि रव्याची खीर. तर याच्यामध्ये मी आता काजू आणि बदामचे असे काप करून ठेवले होते डेकोरेशनसाठी. तर मी आता ते काजू आणि बदाम टाकते वरून. छान डेकोरेशन तयार झालेलं आहे मस्त. आणि खीर बघूनच तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं मस्त, कारण एकच नंबर खीर तयार झालेली आहे आजची. आणि आता इकडे मी जे आपण कान्होले तयार केले होते ते कान्होले दाखवते मी तुम्हाला कसे झालेले आहेत ते. खूप मस्त झालेले आहेत आणि बारीक झालेले आहेत मस्त, कागदासारखेच, जास्त जाड नाही केलेले मी. तर अशा प्रकारे कान्होले पण तयार केले आणि रव्याची खीर पण तयार केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.